जय शिवराय मुदखेड तालुक्यातील रस्त्याची अत्यंत दुरावस्था तर बघितलं तर हे सरेगाव जाणारा रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे तरी असेच मुदखेड तालुक्यातील खूप रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे त्याचं पाधर रस्त्यावर असे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे की शेतकऱ्याला शेताकडे येण्या जाण्यासाठी रस्तेच नाही निधी येऊनसुद्धा निधीचा योग्य पद्धतीने उपयोग होत नाही निधी येऊन सुद्धा निधी कोणाचा चिजोरी जाते हे लक्षात येणं येत नाही आतापर्यंत लक्षात आलंच नाही अशोकराव चव्हाण साहेब यांचा निधी येतो पण <Credit> निधी <app> हा <Walking> लोकांच्या विकासासाठी निधी येतो की सामान्य जनतेच्या विकासासाठी निधी येतो की सरपंचाच्या विकासासाठी निधी ये येतो अशोकराव चव्हाण साहेब यांनी पाळलेल्या बागडबिल्ल्याच्या विकासासाठी निधी येतो आतापर्यंत लक्षात आलं नाही कारण या निधीचा योग्य पद्धतीनं उपयोग झाले नसल्यामुळे रस्त्यांचे अत्यंत रस्त्यांचे रस्त्यामध्ये खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे तरीसुद्धा शासकीय अधिकारी लक्ष देणे योग्य समजत नसल्यामुळे हे असे रस्त्याचे अत्यंत निष्कूट दर्जाचे कामं होत आहेत आज सध्याची जर परिस्थिती बघितलं तर असेच अनेक भागामध्ये विविध माध्यमातून कामं आलेले आहेत तरीसुद्धा ते कामाचे योग्य पद्धतीने कामे होत नाही कारण या लोकांकडून कामे होत नाही त्याची सखोल चौकशी का होत नाही असेच बघितलं तर रस्त्याकडे शेतकऱ्याकडे जाण्यासाठी पानर रस्ते खूप दिवसापासून पंचवीस वर्ष झालं वारंवार निवेदन देऊन सुद्धा काही रस्त्याचे कामं मार्गे लागले नाही चिखल्याचं साम्राज्य दिले ना रोजगार हमीमधून बजेट येऊन सुद्धा ते रस्त्याचे काही कामं झालेत नाही तरी सुद्धा सखोल चौकशी एकाही अधिकाऱ्यांना जातीने येणं समज योग्य समजत नाहीत जातीने योग्य समजत नाहीत तरी सुद्धा कोणीही आमदार खासदार इथे कोणी लक्ष देणं योग्य समजत नसल्यामुळे शेतकऱ्याला येण्यासाठी जाण्यासाठी अत्यंत दुःखमय पद्धतीचा सामना करावा लागत आहे तरी वरिष्ठ अधिकारी जातीने लक्ष देऊन सखोल चौकशी करशील का जे